खरं सांगतो घेऊन पुस्तकाची आण, खरं सांगतो घेऊन पुस्तकाची आण, क्षणिकच बघता तिला विसरून गेलो भान. खरं सांगतो घेऊन पुस्तकाचे आण, क्षणिकच बघता तिला विसरून गेलो भान. सुटणारच होता नजरेचा बाण, पण थोडं थंड घ्यायला सांगत होतो म्हणून. बघता बघता दुपार झाली. बघा, बघता बघता दुपार झाली, मनाची आतुरता वाढू लागली. शेवटी नजरेला मिळालीच नजर. ओके, शेवटी नजरेला मिळालीच नजर, भटकलेले मन क्षणातच झालं हजर. दोघांच्याही चेहऱ्यावर दिसला अनोळखीचा सूर, तिचं माहित नाही पण माझ्या हृदयाला लागली हुरहुर. बघता बघता ती दूर सरली, जणू या माझ्या चंचल मनावर निशाणच कोरली. आता बघा, दिवस होता दुसरा, दिवस होता दुसरा, वाटला आता कालचं सगळं विसरा. पण काय करू, तीच झाली होती माझ्या डोळ्यांचा आसरा. म्हणलो आता माझ्या पप्पांनाच करतो इथं सासरा. ऐका, बघता बघता परत एकदा नजरेची झालीच भेट, बघता बघता परत एकदा नजरेची झालीच भेट. झालं मन व्याकुळ आणि मी जाऊन बसलो थेट. वाटलं आज मनाला मन जुळणार. ओके, वाटलं आज मनाला मन जुळणार, काय माहित काय होणार. तिच्या गहन विचारात गाढ झोपलो. स्वप्न पाहत तिचं समोरच्या बाकावरच टेकलो. स्वप्नात एक विचार आला, हा वेळा तिच्या जवळ गेला. ती हळूच काहीतरी बोलली आणि मला लगेच जाग आली. बस बस झाला आता, बस झाला आता, बोलूनच टाकतो, पण त्याआधी ऍडमिशन घेतो. ऍडमिशनसाठी काउंटरवर गेलो, ऍडमिशनसाठी काउंटरवर गेलो. काउंटरवरची खुर्ची बघताच दंग झालो. अनावधानानं तीच होती तिथं युवती, कुठून आली काय माहिती. पण हळूच मनातून एक आवाज आला, आता तर नक्कीच जुळतील तुझी नाती, जसा शेतकरी तू जणू तुझ्या शेतातली ती माती. पण ती म्हणाली, अरे बाबा ऍडमिशनसाठी तुझ्याकडे पैसे आहेत तरी किती? तेव्हा कुठेतरी समजली मित्रा, कारण तीच त्या अभ्यासिकेची मालकीण होती.